आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी चतुर्थी, जी नऊ ऑगस्ट रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर पंचमी तिथी सुरू होईल. नक्षत्र उत्तर फाल्गुनी नक्षत्र, जे रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर हस्त नक्षत्र सुरू होईल. योग शिवयोग, जो दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर सिद्ध योग सुरू होईल. करण वणिज, जे सकाळी अकरा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर विष्टीभद्र करण सुरू होईल. चंद्र राशी कन्या, सूर्य राशी कर्क. राहू काळ दुपारी दोन वाजून वीस मिनिटांपासून तर दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असेल. राहू काळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून नऊ मिनिटांचा असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.